नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला महा डी बी टी मार्फत शेतकऱ्यांसाठी फ्रीमध्ये जो म्हणजे पंप देण्यात येणार होता तो म्हणजे अवघ्या पंचवीस रुपयामध्ये. तर मित्रांनो, त्याची यादी प्रकाशित झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जी यादी चेक करायची असेल तर मित्रांनो तुम्हाला मी आज सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये यायचं आहे. गुगल क्रोममध्ये आल्याच्यानंतर महा डी बी टी फार्मरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. महा डी बी टी फार्मरवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र एक गव्हर्नमेंटची म्हणजेच महा डी बी टीची वेबसाईट असेल, तिच्यावरती गेल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर आपले सरकार महा डी बी टी असं एक ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, इथे तुमच्या एक राईट साईडला मित्रांनो कृषी विभागाच्या विविध योजनेची ऑनलाईन सवलत यादी दिनांक आठ सप्टेंबर दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस असं तुमच्यासमोर दिलेलं असेल. कृषी विभागाच्या विविध योजनाची ऑनलाईन सवलत यादी चोवीस जुलै दोन हजार चोवीस अशा सर्व इथे योजनाची यादी दिलेली असतात. तर मित्रांनो, तुम्हाला फर्स्टवाली यादी क्लिक करायची आहे. तुमचं याच्यामध्ये तुमचं नाव चेक करून घ्यायचं आहे की तुमची यादी म्हणजेच तुमची लॉटरी लागलेली आहे का. तुम्ही काही दिवसापूर्वी जो फवारणी पंपासाठी अर्ज केलेला होता त्याच्यामध्ये तुमचं नाव आलं आहे की नाही. तर मित्रांनो, तुम्ही इथे जाऊन क्लिक करू शकता. क्लिक केल्याच्यानंतर हे five P D F file तुम्ही इथून डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो तुमचं नाव तुम्हाला याच्यामध्ये चेक करायचं आहे. लॉटरी रिपोर्ट म्हणून इथे दिलेला असेल. तुम्ही अशा प्रकारे इथून तुमचा application number, application name, village, taluka, district, component तुम्हाला काय काय भेटणार होतं आणि टाईल आणि स्कीम तुम्हाला काय भेटणार होतं सर्व इथे अशा प्रकारे तुम्ही इथून चेक करून घेऊ शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.